राज्यात आज काय घडलं ते जाणून घ्या फक्त 90 सेकंदात. Bhaskar Jadhav पक्षात नाराज, जिल्हा परिषद निवडणुकांबाबत स्पष्टच बोलले. जिल्ह्याचं मला माहिती नाही असं बोलत नाराजी व्यक्त. कल्याणमध्ये मोठा ट्विस्ट, शिवसेना शिंदे गटाच्या जिल्हाप्रमुखांनी ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखांची घेतली भेट, तर दुसरीकडे ठाकरेंचा not reachable असलेल्या दोन्ही नगरसेवकांवर कारवाई. भाजप असं करेल असं वाटलं नव्हतं, एका टोळीमुळे माझा पराभव झाला, समाधान सरवणकरांचा गंभीर आरोप. छत्रपती संभाजीनगरमध्ये गँगवॉरचा थरार, गावठी कट्टा काढत गोळीबार, दगड फेकले, जमाव बघताच पाण्याच्या टाकीत लपून बसला. प्रणिती शिंदेंनी कार्यकर्त्यांचं वाटोळं केलं, जयकुमार गोरेंची बोचरी टीका, म्हणाले आलेले 2 नगरसेवक तरी सांभाळा. पुण्यातील प्रसिद्ध रामेश्वरम कॅफेच्या मालकाच्या घरात चोरी, दूधवाल्यानेच मारला डल्ला. आपल्याला संपूर्ण मुंब्रा हिरवा करायचा आहे, 5 वर्षांनी इथला प्रत्येक विजयी उमेदवार MIMचा असेल. जितेंद्र आव्हाडांना ललकारणारी सहर शेख सध्या ट्रेंडिंगवर. आणि शक्य तिथे घड्याळ, शक्य तिथे तुतारी, झेडपीसाठी दोन्ही राष्ट्रवादीतील अंडरस्टँडिंग निर्णायक वळणावर. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करा.